तशी अच्युत गोत्रियाची नाती फक्त आम्ही म्हणतो ती फक्त पोथीमध्येच आता दिसायला लागलीत. तुम्ही अच्युत गोत्रीय की गा तुम्हा परस्परे परमप्रीती व्हावी की. आता म्हणावं लागते बा, बरोबर आहे, पण मनात काय होतंय ते संयोजकालाही माहीत आहे. तुम्ही अनुभूती घेतली, तुम्ही नामधारक आहात म्हणजे अच्युत गोत्री आहात. तिघी चौघी एकत्र बसले की काय होते तुम्हाला माहीत आहे. तुम्ही दोघं तिघं पाव चावडीवर बसले की काय होते तुम्हालाही माहीत आहे, सांगायची गरज नाही. पण एकच पंथ आहे भारतातला नाही जगातला, ज्या पंथामध्ये कुठेच जातीयता नाही. कुठल्याही जातीचा तो माणूस असो, तो माणूस म्हणून समजावून सांगण्याचं कार्य माझ्या साधनदात्या परमेश्वराने केलेलं आहे आठशे वर्षापूर्वी, किंबहुना त्याच्या अगोदरपासूनही ते चालत आलेलं आहे. पण आज आम्हाला माहिती आहे की आठशे वर्षापासून आमच्या साधनदात्यांनी ज्यांनी स्वतः सांगितले की कवणा कवणी व्यसन, कवणा कवणी व्यसन, येथे जीवोद्धार आहे. व्यसन, जीवोद्धार करण्याचे व्यसन आमच्या साधनदात्यांनी घेतलं आणि प्रत्येक गलोगली, गावोगावी, खेडोपाडी, रस्त्यात, काट्याकुट्यात, जंगलात फिरत राहिले, फिरत राहिले, फिरत राहिले आणि शोधत राहिले आणि देत राहिले. एकांकीच्या भागामध्ये तुम्ही पाहिलंय, झाडीच्या देवाला तुम्ही गेलात, प्रचंड झाडी होती, किती नावं आहेत, नग्नदेव, मोडणेदेव, काहीच नाही. मोडणेदेव का बरं, आलिंबन कशाचंच नाही, आणि त्या किती करावा त्याला मर्यादाही नाही. बरं, पहिल्यांदा केलंय नंतर सांगितलंय. हे बघा, आम्ही म्हणतो आचार फार अवघड आहे, आचार फार अवघड आहे, पण त्या साधनदात्याने करून दाखवला. स्मशानभूमीतलं कापड सुद्धा त्या साधनदात्याला तो स्मशानभूमीचा रक्षक घेऊ देत नव्हता. छिद्र पडलेलं उचलल्यानंतर अरे टाक, आमच्या देवाने उचललं, दाखवलं. सतराशे बहात्तर त्याला छिद्र पडले होते, जळालेलं होतं. मग म्हणतो घ्या घ्या. अरे पहिल्यांदा टाक म्हणलं ना, अनंत ब्रह्मांडाचा नायक आहे तो, स्मशानाचं वस्त्र घेतोय आणि तेही तुला द्यायचं वाटत नाही. तुझ्या तर मालकीचंच नाही, तुझ्यात उपयोगाचंच नाही. तुझ्या लेकराचे कुठल्या एखाद्या भागाला स्पर्श करून टाकून देण्यासारखाही कपडा नाही तो, आणि तरीही तू तो म्हणतो त्या साधनदात्याला की टाक. जीवाची किती बुद्धी खालच्या दर्जाला जाते आणि तो आपल्याला आचार किती कठोरपणे आचरून दाखवतो. आपण बापा लई अवघड आहे, एकच वस्त्र घ्यायचं, आपण तर थंडीनं काकडून जाऊ, मरून जाऊ. नाही मरत हो.
तो आहे समर्थ, नाही मरू देत तुम्हाला, तुम्हाला उपाशी मरू देत नाही. आता तर मला असं वाटत नाही आजच्या परिस्थितीत पाहिल्यानंतर की कोणी एखादा साधू उपासमारीनं क्रश झालाय किंवा त्याला प्रावरणाची गरज पडली फार. नको नको म्हणलं तरी प्रावरणं मिळतात, खाण्यापिण्याचा तर विषय नाहीये, किती मिळतं. आणि त्या देवाने आम्हाला सांगितलंय, बरं सूट किती द्यावी हो तुम्हाला, धर्म आचरणाची सूट किती द्यावी? त्याला आपला उद्धार करायचा आहे म्हणून तो तुमच्याकडे येतो आणि आचार्याच्या मुखातून तुम्हाला सांगतो. काय सांगितलं? किती सोपं सांगितलं बघा आचार्याने. अरे बा तुम्हाला काय होतंय, होत नाही का? तुमच्या आचरण होत नाही का? काहीच करू नका, घोकमनन होत नाही का? काहीच करू नका, काय करा, फक्त पाच नामानं तुम्ही या परमेश्वराचं स्मरण करा, विकल्प आणि हिंसा दोष आचरू नका. तुम्हीचा उद्धार नाही झाला तर मी वाया घातला असं म्हणेल. इतकं छाती ठोकपणे आमच्या आचार्यांनी तुम्हाला सांगितले. मग आणखी काय पाहिजे हो तुम्हाला? कुठं अवघड काय? आम्हाला यथेच्छ खायला पाहिजे, यथेच्छ झोपायला पाहिजे, यथेच्छ सगळ्या गोष्टी पाहिजे. त्याग कशाच असतो? ज्यांनी केलाय त्यांना विचारा, कशाचा त्याग करत नाही. एवढं सगळं करूनही तुम्हाला एवढी सूट दिलेली आहे. बघा जमतंय का? जमतंय का पहा. आम्ही म्हणत नाही की तुमचे संसार सोडा, लेकरबाळ सोडा, आमच्यासारखे सर्वजण संन्याशी व्हा. ग्रस्त मंडळींना बोलतोय, तुम्हाला नाही, माफ करा, नाही तर माणसाला काय कुणीकडे चालला. तुम्हाला सांगितलंय, मला माहिती आहे तुम्हाला सकाळी लवकर उठायचंय, पाच वाजता यायचंय, विषय खूप आहेत, पण आपल्याला जी सवय लागली ना त्या सवयीवर मी एक गोष्ट सांगतो आणि तुमची रजा घेतो. आपल्याला सवय कशी लागली पाहिजे? आपल्याला ईश्वराच्या नामस्मरणाची सवय लागली पाहिजे. पण ती लागते का? नाही लागत. एक उंट होता आणि तो उंटाचा मालक होता. निघाले संध्याकाळच्या वेळी एका मंदिराच्या जवळ दिवस मावळला आणि त्या काळामध्ये पूर्वी थोडंसं अवघड होतं, संध्याकाळ झाली की प्रवास थांबवावा लागत होता. त्यांनी लक्षात घेतले की आपला उंट थकलेला आहे आणि आता आपल्याला थांबणं आवश्यक आहे. त्यांनी पाहिलं, त्याला ते आश्रम दिसला, तिथं गेला तो, तिथल्या संतांना त्याची विचारपूस केली. बाबा थांबा म्हणला, काही जाऊ नका पुढे तुम्ही. जेवणा खावण्याची व्यवस्था केली. सर्व होत असताना तो म्हणला, बाबा सर्व तुमचं ठीक आहे, माझी सगळी व्यवस्था झाली, पण माझ्यासोबत उंट आहे, मी राहिलो असतो, पण आता मी मजबूर आहे, मला जाता येत नाही आणि राहता येत नाही. म्हणजे काय झालं? अहो त्या उंटाला बांधायला माझ्याजवळ दोरीच नाही म्हणले.
उंटाला बांधायची दोरी नाही. मग त्यात काय म्हणले एवढं? निरीक्षण करणारे होते संत ते, त्यात काय अवघड म्हणले, काही काळजी करू नको म्हणले, तू जेवून घे, करू म्हणले व्यवस्था. बा ते उंट राहणार नाही ना जाग्यावर, तू काळजी करू नको, तू जेवून घे. जेवला आणि आला परत गुरुजीकडे, संतांकडे, बाबा आता कसं करू? त्याने सांगितलं काय कर, तू उंट दररोज कसा बांधतो? म्हणले काही नाही, एक खुंटी असते म्हणले, काय म्हणले तिथं पडलेलं लाकूड एक कर खुंटी. मग तिथं असं रोतो म्हणले, दगडानं मारतो, त्याच्या पायाला तो दोर बांधतो आणि त्या खुटीला बांधतो, संपलं म्हणले. मग म्हणलं ठीक आहे, असंच कर, ते लाकूड घे खुंटी, ठोक त्याच्या तिथं, त्याच्या पायाला हातानं बांधल्यासारखं बांध तू दोरी, दोरी नाही तरी बांध, आणि त्या खुंटीला बांधून टाक. मग कर ना तू, केलं. ते खुंटी रवली, त्या उंटाच्या पायाला त्यांनी बांधल्यासारखे ते रोजच्या प्रमाणे गाठ मारली, दोरी नाही, फक्त प्रक्रिया आहे. आणि त्या खुंटीला ती हात बांधला, उंट पाहतोय, जसा बांधला तसा उंट बसला खाली, बांधला आणि बसला. त्याला बरं वाटलं, बसला, आता काही अडचण नाही. सकाळ झाली, उठला, विधी आटोपला, उंटाला उठवतोय ते उंट उठायला तयार नाही. गुरुजी म्हणला तो उंट उठत नाहीये. अरे तू सोडला कधी? म्हणले अहो मी बांधलाच नाही म्हणे. अरे बांधलाच ना भल्या माणसा म्हणले, तू बांधलाच तू नाही. गुरुजी म्हणले बांधला नाही. मग काय केलं? बांधण्याचं नाटक केलं. म्हणजे मग सोडण्याचं नाटक कर, बांधण्याचं नाटक केलं तसं सोडण्याचं नाटक कर. आणि त्यानं सोडण्याचं नाटक केल्याबरोबर उंट उठून उभा राहिला. सज्जन हो, असंच आपल्या मनाला आपल्याला बांधायचे आणि ते बांधून परमेश्वराच्या पदराला गाठ बांधायची. तुम्हाला परमेश्वर दिसत नाही, मलाही दिसला नाही, तुम्हाला दिसला का हो? नाही दिसला. ही अनुभूती आहे, ह्या गोष्टीची ती अनुभूती आहे. आपल्या गुरुनी आपल्याला सांगितलेलं आहे, त्याच्यावरती आपली श्रद्धा आहे, नितांत श्रद्धा आहे. त्या श्रद्धेनं तुम्ही जर आचरण केलं तर शंभर टक्के तुम्हाला हे अशक्य नाही परमेश्वराला बांधून घेणं.